स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त साऊथ इंडियन डिश मेंदू वड्याची रेसिपी बघणार आहोत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे त्या लोकांचे मेंदूवडे तयार होतात, पण आपले असे घरी तयार होत नाही. त्याच्यामध्ये ते लोक एक सिक्रेट ingredients टाकतात, तो काय आहे मी तुम्हाला इथे पुढे व्हिडिओ सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी एक कप एवढी उडद डाळ मी एक तास भिजत ठेवली होती. बघा, एका तासामध्ये आपली चांगली उडद डाळ भिजली जाते. ही अडीचशे ग्राम एवढी उडद डाळ आहे. मी एका पाण्याने धुवून घेतली होती आणि त्याला एक तास भिजत ठेवलेली होती. आता इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यातलं डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला डाळ ही अशी सॉफ्ट अशी वाटून घ्यायची आहे. लागलं तर आपल्या याच्यामध्ये एक दोन चम्मचच आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. बघा, इथे मस्त अशी आपली सॉफ्ट डाळ इथं वाटून झालेली आहे. आता एका आपण बाउलमध्ये आपण ही सगळी डाळ काढून घेऊया. आता अशाच प्रकारे आपण आता दुसरी पण जी उरलेली डाळ आहे ती पण आपण अशाच प्रकारे वाटून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि सिक्रेट ingredients म्हणजे इथे तांदळाचं पीठ आहे. याच्यामुळे आपले मेंदूवडे मस्त क्रिस्पी बनतात. इथे तीन चम्मच एवढं मी पीठ टाकलेलं आहे. आता आपण हाताने याला असं चांगलं मिक्स करून घ्या घेऊया. आपल्याला एका डायरेक्शनमध्ये आपल्याला चांगलं असं गोल गोल फिरवत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला असं सगळीकडं असं फेटून घ्यायचं आहे. एकाच बाजूने आपल्याला हे फेटायचं आहे. याच्यामुळे आपल्या मेंदूवड्याच्या याच्यामध्ये हवा भरली जाते आणि आपले मेंदूवडे मस्त असे क्रिस्पी बनतात. बघा, आता आपलं पीस पीठ कसं मस्त पडत आहे आणि आपलं पीठ एकदम हलकं झालेलं आहे. याच्यामध्ये अजून मी दोन चम्मच एवढं मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. एकूण याच्यामध्ये मी पाच चम्मचा एवढा तांदळाचं पीठचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथे कढीपत्त्याची पानं मी कट करून घेतले होते दहा बारा, ते टाकूया. तीन मिरच्या मी कट करून घेतल्या होत्या त्या टाकूया आणि अर्धा चम्मच जिरा टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल टाकलं तरी चालेल, पण याच्यामुळे आपल्या मेंदूवड्याला मस्त टेस्ट येते. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं पीठ चांगलं हलकं झालेलं आहे. आता आपल्याला जास्त याला मिक्स करायचं नाही आहे.
बघा एकदम हलकं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता ते तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर मीडियम गॅसवर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आता पाव चमचा एवढा आपण खायचा सोडा टाकूया. याच्यामुळे मस्त आपले जाळीदार असे मेंदूवडे तयार होतात. आणि थोडंसं आपण आता याला हलक्या हाताने याला पिठाला मिक्स करून घेऊया. आता बघा इथे हाताला मी पाणी लावलेलं आहे. आता एक आपण थोडंसं बॅटर उचलूया. हे थोडंसं तुम्हाला आता इथे पातळ दिसत असेल, पण आपण हे बॅटर परफेक्ट आहे. आता त्याच्यामध्ये आपण होल करूया आणि मेंदूवडे आपण तळायला घेऊया. आता तेल आपल्या इथं मस्त गरम झालेलं आहे. आता इथे हळूने मेंदूवडे आपण सोडून घेऊया. इथे गॅस मी आता थोडा मीडियम स्लोच ठेवलेला आहे. आपल्याला जास्त इथं फास्ट करायचं नाही, नाही तर वरतून गोल्डन आतून आपले कच्चे राहतील. आता बघा हे गोल्डन ब्राऊन व्हायला चालू झालेलं आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया. जे आपण पहिला टाकला होता तो थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता बाकीचे पण आपण मस्त गोल्डन ब्राऊन असे फ्राय करून घेऊया. बघा किती मस्त आपला मेंदूवडा हा झटपट तयार झालेला आहे. तर बाकीचे पण आपण असे तळून घेऊया. बघा आता सगळे तळून झालेले आहेत. इथे बघा मस्त असे आपले मेंदूवडा क्रिस्पी झालेले आहेत. आणि आतून पण बघा किती मस्त ही जाळी आलेली आहे. बाहेर मेंदूवडे असेच भेटतात. बघा किती मस्त ही जाळी आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.